अरे अंशू, काय म्हणतोय?
दरवाजा बंद आहे.
अच्छा.
फालतू पंच मारून झालेला आहे ह्याचा आता.
काय म्हणतो अंशू, काय म्हणतोय?
काय म्हणतो? आ
हा हा, काय?
काय आज अचानक काय म्हणतोस एकदम?
अरे अचानक म्हणजे आता जेवायच्या वेळेला बोलवल्यावर आत्ताच येणार ना, जेवायला बोलवलंय.
मी
तू नाही रे, वहिनींनी जेवायला बोलवलंय. त्या म्हणाला आज पूजा आहे तुमच्याकडे, जेवायला या, म्हणून मी आलोय.
तर काय येडास का तू?
काय झालं?
अरे ती लाख बोलेल, तू हावरडासारखा कशाला आलास तू? अरे ती डेंजर आहे रे बाबा, तू जा, जा, तू जा, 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 तू जा, जा, तू, अरे तू, अरे माझा ऐक, अरे घाबरत नाही मी.
अरे एवढा प्रॉब्लेम काय? एक मिनिट, अरे काय एवढा घाबरतोस, एवढा काय इश्यू करतोय? जेवायलाच बोलवलंय ना.
अरे बाबा काय माहितीये का प्रॉब्लेम म्हणजे ती मध्ये मध्ये ना माझ्या मित्रांना बोलवून माझ्याबद्दल चौकशी करत असते.
काय
त्या तुझा फोन लागत नव्हता यार. बरं, एक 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 काम कर, आलायस ना फक्त एक लक्षात ठेव, काल आपण रात्री एकत्र होतो.
काय
काल आपण एकत्र होतो एवढं फक्त लक्षात ठेव, बस, बाकी विषय संपला.
अंशू, काय कांड केलेस यावेळेला सांग मला.
अरे हे बघ, हे बघ, ऐक ऐक, काय काय बघ,
बस, काय घडलंय मला सांग. तू काय सांग ना मला, काय घडलंय?
मेजर असं काही नाही, मी नंतर सांगतो ना सगळं तो.
नाही नंतर नाही, आत्ताच सांग.
ऐक मी, हे बघ
आत्ताच सांग बाबा. काय ना, वहिनींसमोर मी तोंडावर पडेन, मला सवय नाही रे तुझ्यासारखी आपोआप असं रचायची.
हा
नाही रे, काय घडलंय काय खरं सांग, काय घडलंय मला सांग.
अरे भाऊजी,
अरे असं झालं ते,
अरे यार यार,
असं झालं. अरे यार,
भाऊजी कधी आला तुम्ही?
आई
जस्ट
नाही म्हणजे आता जेवायला बोलवल्यावर अगदी वेळेवर आला तर भाऊजी.
तू पण डेंजर आहेस, ह्याला बोललोस मला सांगितलंच पण नाही, पण हा पण हावरडासारखा आला. जा जा, मस्त वाटलं आला.
काय काय? हो
जा ना,
हा जा
हा हा हा,
जा ना,
जा. अहो असे कसे जातील ते, जेवायला आलेत ना.
काय काय? हा ऍक्च्युली जेवायला.
जा ना.
हा
काय अंशू काय?
अगं जरा समारतंय अंग मला एकदम, काय कळत नाही एकदम, थंडी वाढली एकदम.
हो हा हा
हो का?
हो ना,
ओके वहिनी. अरे अरे बापरे,
हा
अरे बापरे, काय?
ओ मला आत्ता काम आठवलं. ओ गॉड, मला जायला ऑफिसचं काम आठवलं मला आत्ता वहिनी.
हा हा,
म्हणजे मी आलो होतो जेवायलाच, पण आत्ता अरे बापरे, मला आत्ता हा जस्ट काम आठवलं, तर मी आता कामाला जातो.
हो हा
जेवायला आलो होतो, आता जेवू शकत नाही.
नाही नाही भाऊजी, बासुंदीपुरीचा बेत केला होता मी.
वहिनी
गरम गरम आळूवड्या, पुलाव पण आहे भाऊजी, आणि श्रीखंड भाऊजी.
वहिनी आज वार कुठला आहे?
शनिवार आहे आज.
ओ गॉड, माझं सोमवारी काम आहे.
अरे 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 अरे
<laughs> फ्री आहे मी. नाही नाही नाही.
बर
अरे आत्ता बोलत काम होतं म्हणून. अरे जा ना, माझं ऐक ना.
अरे बासुंदी आणि अळूवडी विकेट आहे रे, विकेट पडली माझी, नाही करू शकत. मी मॅनेज करतो, don't worry.
काय काय काय
नाही नाही काय
ओ गॉड, अरे आमचं जरा कन्फ्युजन झालं.
काय झालं भाऊजी? हा
मला वाटलं की काम कधी आजच आहे, आज नाही आहे, सोमवारी काम आहे.
हो ना, हो
आता फ्रीच आहे मी. बासुंदी आणा लवकर जरा, बासुंदी आणा.
अरे
हो भाऊजी, घाई काय एवढी, आता फ्री आहात ना तुम्ही, बसा जरा गप्पा मारू ना.
हा हा, नको नको, गप्पा नको. मी जेवताना बोलत नाही अजिबात, जेवताना तोंडच उघडत नाही.
मग घास काय कानामध्ये टाकतोस? अरे अरे ऐक ना,
तसं नाही रे.
म्हणजे मी गप्पा मारायला तोंड उघडत नाही, कळलं का?
बरोबर.
आता फक्त बासुंदी आणि मी गेलो, एवढंच करायचं.
जा पटकन आण, जा पटकन आण, जा आण आण जा
भाऊजी आओ थांबा ना, काय अंशू थांब रे जरा.
जा, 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 जा.
भाऊजी बसा, आधी आपण गप्पा मारू मग जेवू.
हा नको नको, नंतर कधीतरी गप्पा मारूया. बासुंदी आणा लवकर, तुम्ही बासुंदी आणा लवकर.
जा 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 जा
बासुंदी.
एवढी काय घाई आहे बासुंदीची? हा, काल तुम्ही भेटला होतात ना अंशूला?
कधी?
मला कुठे भेटता नेहमी नेहमी?
हा कधी?
काल नाही का भेटला अंशूला?
काल काल
हा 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 हा, अरे हा काल. Yes yes.
भाऊजी अंशू सांगत होता खूप मज्जा आली म्हणे तुम्हाला.
अरे काय मजा केली, मजा आली आपल्याला.
हो ना,
जाम मजा केली, जाम मजा केली. पटकन आण जा, पटकन आण जा.
मी आणते बासुंदी, आत्ता घेऊन येते भाऊजी, बासुंदी घेऊन.
बासुंदी का टाइम आ गया रे.
हा आले आले.
लाव रे बासुंदी का टेबल लाव.
ओव्हर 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 होते सगळं, सगळं ओव्हर होतंय.
बासुंदी हा गा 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 गा, काय मजा ते.
जाम ओव्हर होतंय, जास्त करू नकोस ना. हा खूप ओव्हर कर.
लाव रे बासुंदी लाव.
भाऊजी पण मी काय म्हणते, पानिपत कसा होता?
हा हा, एक दोन मिनिटं तिकडे बघा, बघा ना जरा.
पानिपत भाऊजी काल गेला होतात ना तुम्ही अंशू बरोबर? मला सापडली 2 तिकीट.
आता ह्या साईडला 2 मिनिटं बघा, बघा 2 मिनिटं बघा ना.
का काय
तर तुझ्या
ए काय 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 चाललंय
शेवटी शेवटी तुला पिक्चर दाखवायला लागला मला यार. इतका करत मला दाखव पिक्चर, दाखव दाखव. मी म्हटलं दाखवतो, एक तिकीट काढलं आणि दाखवलं.
अरे बापरे, आजच आहे काम ते.
आता?
मी जातो आता घरी, मला जायचं.
भाऊजी मी कांदा भजी तळायला घेते.
काय
कांदा भजी आहेत, बटाटा भजी, पालक भजी, मिरची पण तळणार आहे छान, आणि नाचणीचे पापड पण आहेत भाऊजी.
ए
किचन मध्ये आहेत भाऊजी.
मी बघितला पानिपत, तुझ्या आग्रहा खातर मी पानिपत बघितला.
हा नाही नाही, हा नाही नाही, कसा वाटला मला सांगा.
अरे हा कसा बोलणार आहे? हा दारू पिऊन टाईट होऊन पडला होता, झोपला होता थिएटरमध्ये, मला माहिती आहे.
नाही भाऊजी, भाऊजी आता तुमचं हे खूप होत आहे भाऊजी.
बस झाले, बस झाले.
एक वेळ ना मी तुमचं पिणं सहन करीन भाऊजी, पण कधी कधी तुम्ही इतकं अति वागता ना भाऊजी.
म्हणजे
भाऊजी मला बोलताना लाज वाटते तुम्हाला.
जाऊ दे, सोड ना विषय, मला जाऊ दे.
अंशू तू गप्पा बस, एक शब्द बोलू नकोस. आता मी भाऊजींशी बोलणार आहे.
अगं
भाऊजी मला बोलताना लाज वाटते, तुम्हाला करताना काहीच वाटत नाही का हो? तुमच्या जागी जर अंशू असता ना तर मी कधीच त्याला डिवोर्स दिला असता.
असं मी काय केलंय?
भाऊजी कसं असं वागता भाऊजी? अंशूला माहितीये तो जर असा वागला तर मी त्याला डिवोर्स देईन ना, हे त्याला माहितीये, म्हणून तो नैतिकता पाळतो.
अरे मी असं काय वागलोय सांग ना मला.
तू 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 कशाला मध्ये पडतीयस? तो रिकवर होतोय ना, आम्ही त्याला रिकवर करतोय.
एक मिनिट अंशू, एक मिनिट, तू बाजूला हो.
मी ऐक, तू मी तू
तू इथे आता गप्पा बसून राहा. भाऊजी, भाऊजी मला आता तुमच्याशी बोलायचंच आहे. खूप झालं, अति झालंय भाऊजी तुमचं. सुनीता, सुनीता इतका तुमच्यावर विश्वास ठेवते, तुम्ही तिच्याशी असे वागता भाऊजी? फसवतोय काय?
काय काय
फसवताय तुम्ही भाऊजी तिला? हे कुठलं वागणं आहे तुमचं? काय वागताय तिच्याशी?
कधी वागलो हे मी? काय घडले नक्की सांग.
हे बघ, हे बघ, तुला ना तू गप्पा बस. तू रात्री जे काय करतो फालतूगिरी तुला माहिती नसते, पण ह्याच्यावर बोलायचं नाहीये, ह्याच्यावर मला बोलायचं नाहीये. आता जेवण जेवूया, स्किट संपलं, चला.
अंशू एक मिनिट, अंशू मला आता या विषयावर बोलायचंच आहे.
ऐक, हा विषय वाढ नको माझा, तो विषय.
एक मिनिट अंशू, गप्पा बस तू. भाऊजी तुम्ही काय केलं काल माहितीये तुम्हाला? काल रात्री भर रस्त्यात दारू पिऊन एका मुलीची लिपस्टिक घेऊन ती स्वतःच्या ओठाला लावून तुम्ही अंशूच्या शर्टावर ओठाचे ठसे उमटवत होतात.
हे मी कधी केलं? हे मी कधी केलं?
चुप! तू रात्री ही सगळी फालतूगिरी करतोस आणि दिवसा मला सगळं सहन करावं लागतं. सम्या हा आजार आहे सम्या, सम्या.
मी मेलो तरी असं करणार नाही, मेलो तरी करणार नाही, मी कधी करणार नाही.
अरे
भाऊजी मी तेच सांगते तुम्हाला, तुम्हाला नाही आठवत दारू पिऊन काय वागता ते. भाऊजी दारू प्यायल्यावर माणूस सैतान होतो, सैतान. एवढंच नाही,
हो हो.
एवढंच नाही भाऊजी, तुम्ही अंशूच्या पाठीवर नखाचे ओरखडे ओढले.
मला ओरखडे बघायचे,
ए ए ए
मला ओरखडे बघायचे, मला ओरखडे बघायचे, मला ओरखडे बघायचे.
चुप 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 चुप. सम्या, तुझं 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 फार फार झालं, फार झालं, तुझं फार झालं. मी सतत सहन करतोय तुला, लक्षात ठेव. रात्री तू फालतूगिरी करतोस, नशेमध्ये तुला लक्षात येत नाही काय करतोस ते. मागच्या वेळी हाताला चावला होता, गळ्याला चावला होतास माझ्या गळ्याला.
हो हो
मी नाही करू शकत असं, मी करेन असं.
भाऊजी, हो अंशू बरोबर बोलतोय भाऊजी, अंशू बरोबर बोलतोय. भाऊजी माझा निरागस नवरा भाऊजी.
तुझ्या आईला हात.
भाऊजी कोवळं पोर आहे होते, तुम्ही त्याच्याशी असं वागता भाऊजी. मी त्याला तेव्हाच सांगितलं, अशा मित्रांना लाथ मार.
बास झाला, आता मी खरं खरं सांगणार आहे सगळं.
हे त्याच्या अंगात आहे.
मी काल दिवसभर ह्याच्या बरोबर नव्हतो वहिनी.
नाही समय नाही, समय नाही, समय नाही, समय नाही, असं नाही करायचं. समय समय नाही, समय नाही, समय नाही, समय
नाही नाही नाही, चल
नाही.
चल
काय बोललात भाऊजी? भाऊजी
चल, हे बोललो.
नाही, त्याच्या आधी
मी काल ह्याच्या बरोबर दिवसभर नव्हतो. मी माझ्या बायको बरोबर होतो, सुनीता बरोबर. माझ्या सासरी गेलो होतो डोंबिवलीला. तिकडे सासूने बिनमिठाची खिचडी केली होती, मस्त आहे मस्त आहे म्हणून खाल्ली मी ती. तुमचा विश्वास बसत नाहीये का? नाही बसत? मी आत्ता फोन करतो, सुनीताशी बोलून घ्या तुम्ही.
फोन लावा.
ही वेळ फोन करायची, ही वेळ फोन करायची नाही.
अंशू, अंशू गप्पा बस, तू गप्पा बस.
ही वेळ फोन
फोन लावा भाऊजी.
स्पीकर फोनवर टाकतोय. हॅलो सुनीता, नाम
ते नंतर कर, नंतर फालतू कर. सरळ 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 बोल, सरळ बोल आधी.
सुनीता मी बोलतोय.
हा बोला ना.
हा काय आवाज, बोला ना. वा वा. सुनीता, आपण काल कुठे होतो मला सांग. मी काल कुठे होतो?
अहो माझ्या बरोबर होतात, असं काय करताय?
हा, आपण कुठे गेलो होतो?
अहो डोंबिवलीला गेलो होतो माझ्या आईकडे.
घरी कधी आलो परत?
आज सकाळी आलो आपण परत.
हा, ओव्हर आउट. हे तुमच्या नवऱ्याचं खरं स्वरूप. आता काय करायचं ते करून घ्या तुम्ही. वहिनी, मी तुम्हाला आता एक्सेल शीट पाठवणार आहे. सोमवार ते रविवार कुणाकुणाला भेटला, कुठे भेटला, कुठल्या थिएटरमध्ये पिक्चर बघायला गेला, ह्याची इत्यंभूत माहिती मी तुम्हाला देणार आहे. याचं काय करायचं ते करा. मी जातो. 5 वाट्या बासुंदी प्यायला जाणार आहे मी. 5 वाट्या बासुंदी. वहिनी, याला सोडू नका, तुडवा याला, तुडवा. ए तुडाव. हा.
अरे काय इथे काहीतरी लागले वाटत.
ये कुठे होतास काल?
मी
काल कुठे होतास अंशू? उत्तर दे मला.
तुझ्या हृदयात
गप्पा बस. कोण आहे ती अस्विलिंग जिने तुझ्या पाठीवर ओरखडे काढलेत? मलाच बघायचंय.
तसं काही नाही.
अंशू, ती मांजर कोण आहे तुझ्या इथे चावते? मला नंबर हवाय अंशू. फोन लाव आत्ताच्या आत्ता, फोन लाव अंशू.
बस बस, मी आता सत्य सगळं मला कोणी अडवायचं अडवायचं नाही कोणाला. मला
एक नाही इकडे.
हे बघ, माझ्या ऑफिसमध्ये माझ्या बॉसची असिस्टंट जुली, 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 तिचं लग्न मोडलं, ती खूप दुःखी होती.
ए
मला म्हणाले की मला काय करावं कळत नाही. म्हटलं मी आहे, एक ऑफिस कलिग म्हणून मी आहे ना. तिला फ्रेश वाटावं म्हणून तिला पिक्चरला घेऊन गेलो. थिएटरमध्ये बसलो, पण पिक्चर बघताना तिने खांद्यावर डोकं ठेवलं आणि रडायला लागली ग. आणि रडता रडता असे तिचे लिपस्टिकचे डाग माहिती लागले ग. ते
लिपस्टिकच्या ठशामुळे पाठीवर ओरखडे उठले. हा
नाही, तो किस्सा वेगळा. हे तुला पटलं ना? हे पटलं ना? ते ऐका ऐक ना, ऐक, काय झालं, तिचा तो जुना बॉयफ्रेंड आला आणि त्याचं माझं भांडण झालं आणि त्याने मला मारामार मारला ओरखडे. मी त्याला म्हटलं, सोडणार नाही तुला, मी सोडणार नाही. पण मी त्याला सोडणार नाही, पण ते म्हणता म्हणता त्यांनी जाम ओरखडे काढले, मारला मला, धुतला इथे, त्यामुळे ओरखडे आले. तू पण मी त्याला सोडणार नाही, नाही सोडणार मी त्याला. हा
हो ना, त्याला सोडणार नाहीयेस ना, मग त्याच्याकडे जा, त्याच्या पाठीवर ओरखडे कर, त्याला चाव, त्याला चाट, वाटेल ते कर, पण तिचं जसं मोडलं ना तसं आपलं मोडलं अंशू, मोडलं हे फायनल आहे अंशू, जा.
नाही नाही, ऐक काय काय
वहिनी, आज बासुंदीच नाही आहे.
असं नाही, असं नाही.
कारण मी बासुंदी केलेलीच नाहीये.
ओ वहिनी, you to
Yes, me too. एका फालतू बासुंदीसाठी मित्राची पापड लपवणाऱ्या माणसाला मी माझ्या घरात का खायला घालू भाऊजी?
इतना बडा धोका.
निघ.
ए कळलं का? निघ.
ए तू निघ, तुम्ही पण निघा.
<laughs> चल.
सरळ स्वतःच्या घरी जायचं. तोपर्यंत मी सगळं सुनीताला फोन करून सांगणार आहे.
ऐक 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 ना, सतत माझ्यावर ही परिस्थिती काय येते का?
चले निघ, ए निघ अंशू, चल.
ऐक ना, मी चुकलो का? ऐक ना माझं, अगं ऐक ना ग, अगं माझं चुकलं, ऐक ना ग.